मित्रांनो, या पेन्सिलीसारखं आपल्या शरीर मनाला तासलं ना तर आपण सुद्धा शार्प आणि स्मार्ट होतो. हिरोज. तुम्हाला आवडतं ना हिरो व्हायला? हो, पण शरीर मनाला तासायचं कसं? मनाचे श्लोक मन लावून रोज म्हटले ना की आपोआप घडतं सारं. सुरुवातीला फक्त तिसऱ्या श्लोकात जे सांगितले ना तेवढंच करा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. थोडक्यात काय तर सकाळी श्रीरामाचं ध्यान करणं, मुखाने रामनाम घेणं, या चांगल्या सवयी जो सोडत नाही तोच यशस्वी होतो. काय म्हणालात? तुम्हाला वेळ नाही? एक मिनिट, एक मिनिट. अनुराधाताई काय म्हणतात ते ऐका, मग ठरवा. ठीक? त्या म्हणतात, आपलं काम म्हणजेच आपला राम. चांगल्या गोष्टींचा ध्यास घेणं म्हणजेच राम. त्याचंच ध्यान करायचं, त्याचीच पूजा करायची. कामाची पूजा कशी करणार? स्वतःशीच स्पर्धा करत. आज आपण 10 चुका करत असू तर उद्या 5, परवा 2, अशाने आपण पेन्सिलीसारखं स्वतःला तासतो आणि रोज नव्याने घडतो. जुने पुराणे कपडे घालायला कोणाला आवडतं का? तसंच चुकासुद्धा नवनवीन करायच्या. नई नई गलती से नई नई गलती तक और पुनः नई नई गलती करना. अनुराधाताई म्हणतात, चुका तर सगळ्यांकडूनच होतात, परंतु जो चूक सुधारतो तोच माणूस. आणि तुम्ही तर भारताचेच नाही तर संपूर्ण विश्वाचे हिरो आहात. आणि हिरो तर कठीण कामंसुद्धा यो पार पडतात, हो ना? तुम्हाला माहिती आहे सगळ्यात कठीण काम काय आहे? स्वतःला चांगल्या सवयी लावणं. त्यासाठी लागणारी शक्ती, एकाग्रता आणि विनम्रता ही आपल्या रामाच्या ध्यानातून येते. एवढंच नाही बरं का मित्रांनो, तर पुढे रामच आपलं काम करतो. म्हणजे करता तो असतो आणि हिरो म्हणून मिरवतो मात्र आपण. मग तुम्ही सुद्धा या तिसऱ्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे करून बघा, तुम्हालाही माझ्यासारखा अनुभव नक्की येईल. छत्रपती संभाजीनगरमधून वर्षा विजय देशपांडे. जय जय रघुवीर समर्थ.